आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा नगरपंचायत कार्यालयासमोरील होणारे आमरण उपोषण सुभाष माळी यांना दिलेल्या लेखी आश्वासनानंतर उपोषण तूर्तास स्थगित. शिंदखेडा नगरपंचायत पाणीपुरवठा योजना सुरळीत होण्यासाठी स्वातंत्र्य दिनी आमरण उपोषणाचा निवेदनाद्वारे दिलेला इशारा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी यांना मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळे सदरचे आमरण उपोषण तूर्तास स्थगित केलेले आहे. सदर दिलेल्या लेखी पत्रांमुळे शिंदखेडा शहरासाठी पाणी पुरवठा योजना मंजूर होऊन बरीच वर्ष झाले, परंतु शहरासाठी एक दिवसाआड पाणी पुरवठा होऊ शकला नाही. बऱ्याच त्रुटी बाकी असल्याने सदरची योजना फोल ठरत असल्याचे त्यांनी तहसील कार्यालयात शिंदखेडा नगरपंचायत आढावा बैठकीत मंत्री जयकुमार रावल आणि मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांना अठ्ठावीस जुलै रोजी निवेदन दिले होते. त्या निवेदनातून शहरातील पाणी पुरवठा सुरळीत नसल्याचे आणि एक दिवसाआड पाणी पुरवठा होत नसल्यामुळे मी पंधरा ऑगस्टला म्हणजे स्वातंत्र्य दिनी नगरपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा दिला होता. त्यानुसार शिंदखेडा नगरपंचायत माननीय गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे आणि पदाधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने चौदा ऑगस्ट रोजी मुख्याधिकारी यांच्या कार्यालयात बैठक होऊन सदर बैठकीत उपोषणकर्ते सुभाष माळी यांना चर्चेअंती लेखी आश्वासन दिले. त्यात एक महिन्याच्या आत राहिलेल्या त्रुटींची पूर्तता करून शहराला एक दोन दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचे आश्वासन दिले. म्हणून उपोषणकर्ते सुभाष माळी आणि त्यांच्यासोबत असलेले पदाधिकारी यांनी सदरचे उपोषण तूर्तास मागे घेतले. यावेळी रावसाहेब अनिल वानखेडे, उल्हास देशमुख, भिला पाटील, युवराज माळी, दिनेश सूर्यवंशी, ॲडव्होकेट विनोद पाटील, दादा मराठे, राजू पहाडी, चंद्रकांत गोदवाणी सह पदाधिकारी उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
मंत्री महोदय यांची अठ्ठावीस तारखेला जी काही मिटिंग झाली होती त्या दिवशी मी पण एक निवेदन दिलं होतं मंत्री महोदयांना पण, आणि शिंदखेडा शहराच्या एकवीस कोटी पाणी पुरवठा योजना यामार्फत जेवढे काही बागधारक आहेत त्यांना शंभर टक्के पाणी मिळावं यासाठी अमरण उपोषणाचं मी जे निवेदन दिलं होतं, परंतु सन्माननीय मंत्री महोदय तसेच आमचे गटनेते अनिलजी रावसाहेब यांच्या आदेशाने आणि आपले प्र शिव फागणेकर साहेब यांच्या सर्व काही मला लेखी आश्वासन दिल्यामुळे हे उपोषण मी आता तूर्त स्थगित करीत आहे. शंभर टक्के पाणी पुरवठा करण्याची आम्ही माननीय शिवसाहेबांनी मला दिलेली आहे. आमचे मंत्री महोदय यांच्या विनंतीनुसार मी उपोषण मागे घेत आहे.
म्हणू आपण की शंभर टक्के मालमत्ता धारकांना जी नवीन पाणी पुरवठा योजना जे आपण फेज वन म्हणतो आता मान्य मंत्री महोदयांच्या सूचनेनुसार त्यातून पाणी पुरवठा व्हायला पाहिजे. तर त्यांनी निवेदन दिलं त्या दिवशी मान्य पालकमंत्री महोदयांनी आपली बैठक घेतली, त्यात त्यांनी देखील काही या संदर्भात सूचना केल्या. तर त्या सूचनेला अनुसरून आपण आता डे बाय डे कार्यवाही चालू केली. सुरुवातीला तर आपण संबंधित अ, ठेकेदाराला नोटीस इश्यू केलेली आहे आणि जे मुद्दे मान्य मंत्री महोदयांनी सुचवले होते ते सगळे त्यात अ, उल्लेख करून त्याने प्रत्यक्ष ती कारवाई करून आपल्याला अ, परीक्षण करून द्यायचे, टेस्ट करून द्यायचे की एक दिवसाआड पाणी पुरवठा कसा होईल शहरात. तसं आपण त्याला नोटीस दिली. त्या दिवसानंतर त्यांनी डे बाय डे काम अ, चालू केलेलं आपणही कदाचित शहरात बघत असतात. त्याचा उल्लेख आपण अ, अ, माळी साहेबांना जे उत्तर देतोय त्याच्यात प्रत्येक दिवसा करत असलेल्या कारवाईचा देखील उल्लेख केलेला आहे. अ, दुसरी गोष्ट, जे उर्वरित नळ कनेक्शन आहे, आता कसं होतं, फेज वन मध्ये फक्त पाणी पुरवठा योजना होती, त्याच्यात काही नळ जोडण्या इन्क्लूड नव्हत्या. मग त्यानंतर अ, आपण वेळोवेळी चौदा वित्त आयोग, पंधरा वित्त आयोग अशा वेगवेगळ्या निधीतून अ, काही श- हजार आपण अ, नळ कनेक्शन दिलेले, तरी देखील अजून दोन हजार नळ कनेक्शन आपण फेज टू जिला योगायोगाने मान्य मंत्री महोदयांची बैठकी झाल्यानंतरच अ, मंजुरी पण मिळाली त्या निविदेला, तर ती लवकरच आपण वर्क ऑर्डर होईल. तर त्याच्यात त्या योजना अ, नळ जोडण्या पकडलेल्या आहेत, म्हणजे त्या जो गॅप आहे त्या नळ जोडण्याचा तो देखील भरून निघणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.